मित्रांनो नमस्कार. मी तीन दिवस आधी भुसावळ शहरमध्ये शिवाजीनगरच्या एस के ऑइल मिल ते गांधीनगरपर्यंतचा ना भुसावळ नगर परिषद मार्फत सुरू असलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाच्या होत असल्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री, माननीय सचिव नगर विकास तसेच विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस व प्रवीण दरेकरजी यांच्याकडे केली होती. या सर्वांनी मला त्या तक्रारीचा प्रतिसाद देऊन शासनाने मुख्याधिकारी भुसावळ यांना असे आदेश केले की आपण या तक्रारीच्या अनुषंगाने सर्व चौकशी करावी व आपला स्वयंस्पष्ट अहवाल शासनास सादर करावा. त्या अनुषंगाने आज स्वतः मुख्य मुख्य अधिकारी भुसावळ नगर परिषद भुसावळ हे त्या रस्त्यावर गेले व त्यांनी स्वतः क्वालिटी कंट्रोलच्या लोकांमार्फत त्या रस्त्याची पाहणी केली. नुसता गांधीनगरपर्यंत ते थांबले नाही, तर थेट खडका चौफुल्लीपर्यंत त्या रस्त्याचं काम कसं सुरू आहे याची पूर्ण चौकशी त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, माझी एकच विनंती आहे, शहरामध्ये नगर परिषद मार्फत सुमारे आठ साडेआठ कोटी रुपयाचे काम चालू आहे, पण ते कोणत्या दर्जाचे होतात, कसे होतात याची कधी आपण दखल घेतो का? आपण दखल घेत नाही. काम चालू आहे, चालू असू द्या. यामध्ये मोठमोठे कंत्राटदार असतात, राजकीय नेते असतात जे आपली पोळी भाजत असतात, पण त्याचे दुर्भाव कोणाला भोगावे लागतात? आपल्याला. आपल्याला आठवत असेल, मागील कालखंडामध्ये बरेचसे लोक मोठमोठ्या गड्ड्यामुळे पडले आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला, तरी आपण शांत होतो का? याचं उत्तर आपण कधी नगर परिषद प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला किंवा कोणाला विचारलं आहे का? नाही. आपण विचार करतो, हो क्रांती घडली पाहिजे, पण क्रांती करणारा कोण असायला पाहिजे? तर तो बाजू बाजूवाला पाहिजे, तो आजूवाला पाहिजे. आपण फक्त टीका करत असतो. टीका करायची नाही मित्रांनो. माझी एकच विनंती आहे, ज्याप्रमाणे हा कंत्राटदार वसंत टाकीचा रोड तयार करत असताना त्याने डांबर आणि ऑइलच्या पेस्ट मारून तो रोड तयार केला आणि तसंच सोडून दिलाय, त्या ती तक्रार घेऊन मी ही तक्रार केलेली आहे. तर आपल्याला परत विनंती आहे, आपण समोर या. आपण तक्रार करत नसाल तर माझ्याकडे ती तक्रार पाठवा, त्याचे फोटो पाठवा, त्या रस्त्याचं नाव पाठवा. आपल्याकडून आपल्या वतीने मी त्या अन्यायाला लढा देणार आहे, मी त्याच्यासाठी पुढे येणार आहे. लोकप्रतिनिधी काही करत नसेल तर ती जबाबदारी आपण पेलूया, आपण करूया. कारण नगर परिषदमध्ये विरोधी पक्ष असू द्या किंवा सत्ताधारी पक्ष असू द्या, हे दोघं गडचिप घेऊन बसलेले आहेत. एका एका दिवसात दोनशे बेचाळीस ठराव आणतात आणि ते बी ठराव कसे, त्या ठरावामध्ये आधी काम झालेलं आहे, त्याची नंतर वर्क ऑर्डर, त्याची नंतर टेंडर, हे काय चाललंय काय? आपला काही हेतू आहे का याच्या मागे? तर नाही. मला कोणतं इलेक्शन लढायचं आहे किंवा निवडणूक लढायची आहे का? नाही, मला कोणतीही निवडणूक लढायची नाहीये. परंतु जो अन्याय तुमच्यासोबत किंवा माझ्यासोबत आहे त्याची आवाज बनवून उठायचा आहे. तर चला मित्रांनो, या लढ्याला साथ देऊया. आपल्याला कोणतीही तक्रार असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे double nine two three double four three four six seven. परत सांगतो मित्रांनो, double nine two three double four three four six seven या नंबरवर व्हॉट्सअप करा. नाव लिहायची गरज नाही, आपण फक्त रस्त्याचे फोटो टाका, व्हिडिओ टाका, आपल्या लढ्याला मी साथ देईन. सत्यमेव जयते.
D J Bhushan in the mix.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
तो पत्ता करतो तो पत्ता करतो
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
D J Bhushan in the mix.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.